शेगावसाठी निघालेल्या पायदळ भजनी दिंडीचे खामगाव शहरातील हिरानगर भागामध्ये भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. आमच्या खामगाव तालुका विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार चिखली तालुक्यातील कवडा येथून शेगावसाठी निघालेल्या पायदळ भजनी दिंडीचे आज खामगाव येथील हिरानगरमध्ये भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. कवळेकर महाराज यांचा पायाळी पालखी सोहळा आयोजक हबप प्रकाश महाराज सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील तीस वर्षापासून कवळा ते शेगाव असा हा दिंडी पायदळ वारी सोहळा आयोजित करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ये कवडा येथून काढण्यात आलेल्या या पायदळ भजनी दिंडी सोहळ्याचे हिरानगर वासियाकडून भक्तिमय वातावरण टाळ मृदुंगाच्या गजरात स्वागत करण्यात आले. या पायदळ भजनी दिंडीमध्ये सव्वाशे ते दीडशे भाविक भक्त सहभागी झाले आहेत. यामध्ये महिला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येत आहे. हिरानगर भागात भजनी दिंडी पोहोचताच या भागातील हबप प्रकाश महाराज माळी, ट्रक चालक व भाविक गजानन भाऊ खवले, राजेश डफाळ, सूर्यभान राऊत, कवळकर काका, तेजराव अवधूत, मोहांडे भाऊ व संपूर्ण हिरानगरवासियांनी दिंडीचे दर्शन घेऊन जल्लोषात स्वागत केले. हबप प्रकाश महाराज माळी यांच्यातर्फे दिंडीतील सहभागी भाविकांना भोजन प्रसादीचे आयोजन करण्यात आले होते. भजन कीर्तनाचा कार्यक्रमसुद्धा यावेळी सादर करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण हिरानगर परिसरातील वातावरण भक्तिमय झालेले दिसत होते. विशेष म्हणजे खाजगी वाहनावर चालक म्हणून कार्य करणारे गजानन भाऊ खवले हे या पायदळ दिंडी स्वागत कार्यक्रमाला सतत नेहमी आवर्जून उपस्थित राहतात. त्यांना अध्यात्माची आवड निर्माण झाल्याचे त्यांनी यावेळी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. रेड न्यूज विशेष महिला प्रतिनिधी रत्ना डिक्कर, खामगाव, हिरानगर.
हिरानगरमध्ये आज कवळा येथून तालुका चिखली संत गजानन महाराज सेवाभावी सेवा संस्थेद्वारे इथे भजनी मंडळ आणि पालखी सोहळा संत गजानन महाराजांच्या दर्शनाला जात आहे. इथे पालखीचे जे आयोजक आहेत, तसेच आज दिंडीचा जो जेवणाचा जो मुक्काम आहे, जो प्रोग्राम आहे, इथे आपले प्रकाशदादा माळी यांच्या निवासस्थानी या दिंडीच्या भोजनाचा प्रसादाचा लाभ या दिंडीवाल्यांना आपल्या भक्तांना मिळणार आहे. इथे आयोजकांनाच आपण विचारूया, काकांना असं विचारते काका की आज तुम्हाला किती वर्ष झाले या दिंडी सोहळ्याला?
आज या दिवसाला आम्हाला तीस वर्ष झाले.
तीस वर्ष पूर्ण झाले.
पूर्ण प्रकाश विष्णू महाराज कोवळेकर सोनवणे.
नाव काय आपलं? अच्छा, तीस वर्षापासून आपण सोबत आहे.
हा, नाही, वारी एक चुकली नाही आमची.
एखादी वारी चुकली तुमची? अच्छा, वारी एक पण काकांची चुकली नाही आहे. जवळपास तुम्ही पाहिले सव्वाशे किंवा दीडशेची लोकसंख्या आणि जास्तीत जास्त सहभाग म्हणजे महिलांचाच असतो. म्हणून महिलांसाठी सगळ्यात पहिले सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण की आज दिंडी भागवत कथेमध्ये, शिव महापुराण कथामध्ये सगळ्यात जास्त महिला मंडळांचा सहभाग असल्यामुळे कथा दिंडी सोहळा हा संपन्न होणारच नाही आहे. म्हणून आज म्हणूनच आपल्या भारताला भारत माता असा हा देश म्हटलेला आहे. आपण प्रकाश दादांना सुद्धा म्हणूया, हरिभक्तपरायण प्रकाश दादा. याच्या आधी पण इथे संत दासगिरी महाराजांचा खूप छान आपल्या शिवपुराणाचा कार्यक्रम झाला होता. प्रकाश दादांना सुद्धा आपण विचारू, दादा तुम्ही या सत्कर्मात केव्हापासून आलात?
मी कमीत कमी दहा ते वीस वर्षापासून या सत्कर्मात चालतो.
अच्छा, दहा ते वीस वर्षापासून दादांची स्वतःची ओळख सुद्धा असल्यामुळे आध्यात्मिकाची आवड प्रकाश दादांना आहे. आणि हा जो छंद लागला दादांना दहा बारा वर्षापासून लागला की एक तुम्हाला गजानन महाराजांनी चमत्कार दिला की तुम्हाला स्वतः असं वाटलं?
माझे पंजोबा स्वतः गजानन महाराजचे वारकरी होते असल्यामुळे मी स्वतः
अच्छा, यांचे पंजोबा स्वतः गजानन महाराजच्या वारकरी होते. इथे हरिभक्तपरायण गजानन महाराज सुद्धा आहेत. महाराजांना सुद्धा विचारू, दादांना, दादा तुम्हाला कसं वाटलं हा दिंडी सोहळा पाहून? तुम्हाला कल्पना आली किंवा तुम्ही पहिले ट्रक ड्रायव्हर होते? आज ट्रक ड्रायव्हर म्हटलं की आध्यात्मिकाचं नाव निशाण नसतं, पण मी दादांना लहानपणापासून पाहतो की दादांनी आज सत्कर्माचा हा धर्म आणि हा प्रचार तुम्ही केव्हापासून चालू केला?
माझ्या घराण्यामध्ये वारकरी संप्रदाय असल्यामुळे मला ही पहिल्यापासूनच आवड होती आणि इथं प्रकाश भाऊच्या माध्यमातून आम्ही सर्वजण एकत्र येऊन हे सर्व कार्यक्रम करतो.
प्रकाश भाऊच्या माध्यमातून इथे सर्वजण एकत्र येतात. खरंच एकत्र होणे हा ही काळाची गरज आहे. इथे हिरानगरमध्ये सर्वच कार्यक्रम सगळ्यांच्या मनाने होतात आणि एकत्रित होतात. इथे आज तुम्ही पाहिलात की तुळसाबाया घेऊन सगळे महिला मंडळ आहेत, सगळ्यांनी डोक्यावर आज कनोळा तालुका चिखली येथून पायदळवारी जवळपास आज सातवा आठवा दिवस असेल यांचा कदाचित. इथून या महिला आपल्या पायी पायी येतात. आपण इथे एखाद्या ताईला सुद्धा एक प्रश्न विचारूया की ताई, तुमचा हा प्रवास किती दिवसाचा आहे?
आमचा प्रवास चालू
चार दिवसाचा आहे. पण दिंडीमध्ये तुम्ही केव्हापासून येता?
गावात.
दहा वर्षापासून. गंमत नाही आहे, पायदलवारी करणं हा सोपा विषय नाही आहे, पण खरंच मनापासून जर आपण देवाचं काही कार्य केलं तर हे कार्य संपुष्टात जायला वेळ येत नाही. फक्त दुसऱ्याप्रती मन चांगलं ठेवायचं आणि देवाचा जो आध्यात्मिक कार्यक्रम असतो तो नित्यनेम चालू ठेवायचा. रेड न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे, तसेच सूर्या न्यूजमध्ये सुद्धा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण प्रकाश दादांना धन्यवाद देऊ की दादा तुमचं असंच सत्कर्म आजीवन तुम्ही आमच्या सोबत राहून दिंडी सोहळा करून तुम्ही संपन्न कराल का?
हो.
कराल, नित्यनियम राहील, नित्यनियम राहील असं दादांनी आपल्याला दिंडी सोहळ्यात प्रसन्नतेच्या वातावरणात सांगितलेलं आहे. तसेच सर्वांचं मी इथे दिंडी सोहळ्यामध्ये प्रतिनिधी, विशेष प्रतिनिधी रत्नादेवी डिक्कर कॅमेरामन सोबत आपल्या सर्वांचं स्वागत करते. धन्यवाद. रेड न्यूज, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.